Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी शरण बसवराज पाटील. दिनांक 4 व 5 मार्च 2025 आयोजित महाआरोग्य शिबिर, आदर्श महाविद्यालय, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपण आयोजित केलेला आहे. या आरोग्य शिबिराचं वैशिष्ट्य मी आपल्याला थोड्याच ह्याच्यात सांगू इच्छितो. दिनांक 4 मार्च रोजी आपण मोफत तपासणी व मोफत औषध उपचार आपण करणार आहोत. सर्व रोग निदान त्या दिवशी आपण आयोजित केलेलं आहे. आणि दिनांक 5 मार्चला महारक्तदान शिबिर व तसेच दिव्यांग बांधवांना साहित्य वाटप. त्यासमवेत भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या माध्यमातून आयुष्यमान भारत कार्ड जे आपण महाराष्ट्रामध्ये काढत आहोत, आज आपल्या या शिबिरामध्येही आपण लाभार्थ्यांना ते कार्ड काढले जातील याची सोय आपण केलेली आहे. या शिबिरासाठी व आपल्या भागातील रुग्णांसाठी तज्ज्ञ डॉक्टरांना आपल्याला या शिबिरामध्ये आपण उपलब्ध करून देत आहोत. धाराशिव, लातूर, सोलापूर, मराठवाड्यातील तज्ज्ञ डॉक्टर्स या शिबिरात उपस्थित राहणार आहेत. माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या जवळचे जे रुग्ण आहेत, नातेवाईक आहेत, आपल्या सगळ्यांना आपण त्यांना या शिबिरामध्ये सहभागी करून घ्यावं, त्यांना आपण माहिती द्यावं. मी आपल्या या माध्यमातून विनंती करत आहे. येत्या 4 व 5 मार्च रोजी दिनांक 2025 आपण सगळ्यांनी या शिबिरामध्ये उपस्थित राहावं ही नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.